Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी टेट दोन हजार पंचवीस दिलेली आहे, दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की आपण जे शिक्षक भरतीची वाट बघत आहोत, या शिक्षक भरतीच्या शिक्षक भरतीची जी चाहूल आहे, पवित्र पोर्टल सुरू होण्याची, रजिस्ट्रेशन सुरू होण्याची चाहूल या ठिकाणी लागलेली आहे. आपल्याला माहिती आहे की दोन दिवसापूर्वी आपल्याला काही ठिकाणी युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आयुक्तांचं पत्र आणि आयुक्तालयाने दिलेल्या ज्या सूचना आहेत त्या सुद्धा त्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत आलेली असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार जे आहेत त्या सर्वांकरिता ही आनंदाची बातमी आहे. आणि आयुक्तांचं पत्र महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या माध्यमातून किंवा शिक्षण संचालनालयाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा परिषद, संपूर्ण महानगरपालिका, त्यांच्या महानगरपालिकेतल्या शाळा, नंतर ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्या प्रायव्हेट शाळेचे अध्यक्ष आणि सचिव यांना पाठवलेलं पत्र, आणि हे पत्र जे आहे ते पवित्र पोर्टल करता बिंदू नामावलीच्या संदर्भाने हे पत्र आहे. या पत्रामध्ये काय बाबी नमूद आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ही माहिती संपूर्ण बघा, कोणता व्हिडिओ स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काहीच समजणार नाही. व्हिडिओ संपूर्ण बघितलं तर त्यात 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 तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल की आपली भरती जी आहे किंवा पवित्र पोर्टल सुरू होण्याच्या दृष्टीनं काय महत्वाचं आहे. तर आपल्याला काल जो व्हिडिओ मी बनवलेला होता, दोन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर पण व्हिडिओ बनवलेला आहे की मंजूर पदे, रिक्त पदे आणि जे कार्यरत पदे या सर्व बाबी महत्वाच्या आहेत. जी युडायस प्लसच्या माध्यमातून संच मान्यता महत्वाची असते आणि त्याचनुसार जागा किती शिल्लक असणार आहे, रिक्त किती असणार आहे, या सर्व बाबी आपण त्या व्हिडिओमध्ये मांडलेल्या होत्या. एक शिक्षकी शाळा किती आहेत किंवा समायोजित शाळा करण्यासारख्या शाळा किती आहेत, देशाचा विचार केला होता आपण, राज्यातल्याही आठ हजार एकशे बावन्न शाळांचा आपण त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. या सर्व बाबी महत्वाच्या आहेत आणि हे पत्र अत्यंत महत्वाचं आहे. या पत्राच्या दृष्टीनं आपल्याला समजलं की लवकरच पवित्र पोर्टल सुरू होणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून काय आहे. आणि आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, कारण ते अत्यंत महत्वाचे आहे. येणारं अपडेट हे आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील. बघा या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे पत्र आहे हे महाराष्ट्र शासन शासनाचं हे पत्र आहे. पहा, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांचं हे पत्र आहे आणि यामध्ये ही तारीख जी दिलेली आहे सतरा दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे याच महिन्यातलं हे पत्र आहे, याच मागच्या वीकमधलं हे पत्र आहे, हे आपल्या हाती लागलेलं आहे. आणि या माध्यमातूनच या पत्रात काय माहिती दिलेली आहे आणि शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर होण्यासाठी आयुक्तांचे पत्र आहे. आपल्याला आता दिलासा मिळत आहे की यातून लवकरात लवकर भरती प्रक्रिया होईल हे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. बघा, प्रतिमाननीय आयुक्त महानगरपालिका सर्व महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकांकरिता हे पत्र आहे. नंतर मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व सीओ जिल्हा परिषदा सर्व यांच्याकरिता आहे. आणि नंतर अध्यक्ष व सचिव खाजगी शैक्षणिक संस्था ज्या असणार प्रायव्हेट कॉलेजेस त्याचे शाळा आहेत त्यांच्या अध्यक्ष आणि सचिवाकरताचं हे पत्र आहे. त्या ठिकाणी बघा, महत्वाचा विषय आपला जिव्हा जिव्हाळ्याचा विषय आहे. बघा, विषय पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावलीच्या माहितीबाबत, हे अत्यंत महत्वाचं आहे आणि हे पत्र या पत्रावरून आपल्याला दिलासा मिळत आहे. बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे हे अत्यंत महत्वाचं आहे, हे वाचून घेऊ आपण, समजून घेऊ. व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला त्यात समजून येईल. राज्यातील शिक्षक पदभरतीकरिता पदभरतीसाठी माहे मे जून दोन हजार पंचवीस मध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलेले होते. या परीक्षेचा निकाल अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. परीक्षेतील स्थानिक स्वराज्य संस्था तसेच मुलाखतीशिवाय निवडीचा पर्याय निवडणाऱ्या शैक्षणिक संस्थांची मुलाखतीशिवाय या प्रकारात, तर ज्या शैक्षणिक संस्था मुलाखतीसह निवडी प्रक्रिया असा पर्याय निवडतील त्या व्यवस्थापनाकरिता मुलाखतीसह निवड प्रक्रिया अशा पद्धतीने दोन निवड प्रकारात पदभरतीची गुणवत्तेनुसार कारवाई करण्यात येणार आहे. पहा, पवित्र पोर्टल जसं पूर्वी झालेलं आहे तसंच या वर्षीची पण भरती प्रक्रिया आपण करणार आहोत असं या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीस नुसार पदभरती सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार मंजूर, कार्यरत व रिक्त पदे विचारात घेऊन करावयाची आहे. काल जो व्हिडिओ बनवलेला होता मी त्यावरती पण तेच बोललेलो आहे, कारण या युडायस प्लस मधील जे काही आधार आधारच्या याच्यावरती विद्यार्थ्यांना घेतलं जातं त्यामुळे मंजूर पद, कार्यरत पदे आणि रिक्त पद त्या सर्व मागचे दोन व्हिडिओ जर आपण बघितले तर त्यामध्ये तुम्हाला समजून येईल. त्यासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यासाठी विषय व आरक्षण निहाय रिक्त पदांची माहिती तयार असणे आवश्यक आहे <clears throat> असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे पहा, यापूर्वी संदर्भ संदर्भाधीन पत्रान्वये मागील पदभरतीच्या वेळी बिंदू नामावली तपासणी करण्याबाबत सविस्तर सूचना देण्यात आले होते. सर्वांना सूचना देण्यात आलेले होते. तसेच मागील भरतीच्या टप्पा दोन मध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस च्या संच मान्यतेनुसार रक्त रिक्त पदे विचारात घेऊन कार्यवाही करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले होते. त्यामुळे मागील सूचनांप्रमाणे शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर बिंदू बिंदू नामावली तपासलेली असेल तर पुन्हा बिंदू नामावली तपासण्याची आवश्यकता नाही. तथापि ज्या व्यवस्थापनांनी शासन निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर बिंदू नामावली तपासलेली नसेल तर ती तपासून शिक्षक भरतीसाठी तयार राहणे आवश्यक आहे. ज्यांनी याच्या अगोदरचा जे फेब्रुवारीचा जो शासन निर्णय काढलेला होता, मी ते काल पण बोललेलो आहे आणि त्यात जागा पण वाढणार आहे असं सुद्धा बोललेलं आहे. कारण तेवढ्या वेळात जर <clears throat> आतापर्यंत अजून जर जागा काही शिल्लक झाल्या असेल किंवा रिक्त झाल्या असेल तर त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. जे आताच्या बिंदू नामावली जे तपासतील त्याच्यामध्ये ते दिसून येणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नंतर महत्वाचा विषय, पहा, आदिवासी बहुल विद्यार्थ्यांसाठी किंवा पेसातील विद्यार्थी आहेत ते. आठ जिल्ह्यातील जे असा आठ जिल्हे जे आहे महाराष्ट्रातील ते पेसायुक्त जिल्हे आहेत. नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, गडचिरोली. सुधारित आरक्षण बिंदू नामावली विहित करण्यासाठी शासन निर्णय एकोणतीस सात दोन हजार पंचवीस निर्गमित झालेला आहे. यांच्यासाठी सुद्धा एकोणतीस जुलैचा एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यानुसार सर्व प्रचलित तरतुदी विचारात घेऊन बिंदू नामावली तपासून घ्यावी. पहा, पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना सुद्धा वारंवार प्रश्न निर्माण होत असतो, तर त्यांचे सुद्धा बिंदू नामावलीच्या माध्यमातून जागा किती रिक्त आहे, कार्यरत पदे किती रिक्त आहेत आणि मंजूर पदे किती आहे याची सुद्धा माहिती आपण तुरंत पाठवावी असा संदर्भातलं सुद्धा एक परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे. तर त्यानुसार ते करणार आहेत. बघा, नंतर यांना तक्रारी सुद्धा बिंदू नामावली बाबत जर एखाद्याची तक्रार असेल तर त्याची शहानिशा करूनच पदभरती करण्यात यावी असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. कोणत्याही प्रवर्गातील उमेदवारांवर अन्याय होऊ नये. पहा, पूर्ण काळजी घेतलेली आहे. कोणत्याही प्रवर्गातील उमेदवारावर अन्याय होऊ नये यासाठी सामान्य प्रशासन विभागाचे बिंदू नामावलीबाबतची प्रचलित तरतुदी विचारात घेऊन बिंदू नामावलीची कार्यवाही पूर्ण करण्यात यावी. पहा, आणि त्यांनी पुन्हा सल्ला दिलेला आहे संस्थांना आणि बाकी व्यवस्थापनांना सुद्धा त्यात म्हटलेलं आहे की अशी कार्यवाही करत असताना कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचा प्रवर्ग योग्य असल्याची खात्री जबाबदार अधिकाऱ्यांनी करावी. कामाचा अनुभव कर्मचारी अन्य विभागात कार्यरत असतील तर अशा कर्मचाऱ्यांची सेवा तात्पुरत्या कालावधीसाठी कामी घेण्यात यावी. तसेच अनुभवी सेवानिवृत्त कर्मचारी यांची देखील आवश्यकता तिथे सहाय्य घ्यावी. पहा, त्यांनी म्हटलेलं आहे जिथं अनुभव कर्मचारी आहे, जो जास्त वर्ष तिथं सेवा केलेली आहे, त्या तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी त्यांना घेण्यात यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. तेव्हा तात्पुरत्या प्रमाणात शासन निर्णय पाच अकरा दोन हजार नऊचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार त्यांनी म्हटलेला आहे. तरतुदीनुसार खाजगी शाळांबाबतचा शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांची प्रथम तपासणी अधिकारी म्हणून वेळीच संस्थांच्या बिंदू नामावलीची तपासणी करून देण्यात यावी. पहा, त्यांनी त्यात दिलेला आहे शिक्षणाधिकारी आणि माध्यमिक आणि प्राथमिक यांच्यानुसार ते तपासणी केली जाऊ शकते आणि केली जाणार आहे असं त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. हम्म शेवटचं बघा, हे महत्वाचं आहे, आपला शेवटचा आहे. पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती देण्याची सुविधा दिल्यानंतर बिंदू नामावली न तपासण्याची करणे हा नपा तपासण्याची न करणे संयुक्तिक होणार नाही. यासाठी पदे रिक्त असलेल्या सर्व व्यवस्थापनांनी गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तसेच बिंदू नामावली तपासल्यानंतर कोणत्याही प्रवर्गाची किती रिक्त पदे आहेत इत्यादी बाबत माहिती पूर्वतयारी करून घ्यावी. यामुळे जाहिरातीसाठी जास्त कालावधी द्यावा लागणार नाही. पहा, अत्यंत महत्वाचा आहे. आपला विचार त्यांनी केलेला आहे. आपल्या विचारानुसार त्यांनी की लवकरात जर आपण जर तुम्ही बिंदू नामावलीमध्ये जर घोळ केला किंवा लवकर ते दिलं नाही तर दहा वेळा जाहिरातीसाठी प्रॉब्लेम येईल. जर आपण पूर्वीच या सर्व गोष्टी करून घेतल्या तर जाहिरातीसाठी जास्त कालावधी द्यावा लागणार नाही. म्हणजे भरतीचा विचार, पवित्र पोर्टलचा विचार या ठिकाणी या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक दिलासादायक हे पत्र आयुक्तांचं आहे. आणि आपण जे म्हणत होतो की कधी सुरू होणार आहे रजिस्ट्रेशन, कधी सुरू होणार आहे, भरती प्रक्रिया कधी होईल, तर विद्यार्थी मित्रांनो लवकरच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. याचा बिगुल या ठिकाणी दिसत आहे, या ठिकाणी बिगुल वाजल्यासारखं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे सर्वांनी वेट अँड वॉचची भूमिका द्यायची आहे. पण हे एक सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की काल बोललेलं आहे मी की सर्वांनी याचा विचार करायचा आहे की दोन अंकी कट ऑफ कसा येईल आणि याच्या मागचं कारण म्हणजे जागा जास्तीत जास्त यायला पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त भरती म्हणजे ऐंशी टक्केपर्यंत भरती याच किंवा शंभर टक्केपर्यंत भरती याच भरतीमध्ये झालेलं पाहिजे. जागांची, संपूर्ण जागांची भरती हा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वजण सपोर्टिव्ह आहेत, सर्वजण काम करत आहेत, त्यामुळे आपण सुद्धा सपोर्ट करावा असा आपण व्यक्त करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला हे पत्र आपल्या ग्रुपवर मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.